अखिल भारतीय वारकरी मंडळ तसंच अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या सर्व प्रमुखांनी येत्या नाशिक लोकसभा निवडणुकीत दिनकर पाटील यांनाच उमेदवारी द्यावी अशी मागणी करत दिनकर पाटलांनाच पाठिंबा जाहीर केला. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत पत्रव्यवहार झाला आहे असंही त्यांनी नमूद केलं. भाजपानं दिनकर पाटील यांना लोकसभा निवडणुकीची उमेदवारी दिल्यास दोन्ही संप्रदायाचे अनुयायी लाखोच्या संख्येनं दिनकर पाटील तसंच भाजपाला मदत करतील आणि पुन्हा एकदा देशात भाजपचं सरकार येऊ शकतं असंही त्यांनी सांगितलं.
एक बळ देण्याकरिता महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय आणि महानुभाव पंथ मोठ्या प्रमाणात काम करतो.
I T P T C आणि I T B I T red P T C.
आमच्या या दोन्ही पंथाची एक इच्छा आहे, आदरणीय दिनकरांना पाटलांना आपण उमेदवारी द्यावी आणि ही उमेदवारी जर आपण दिली तर या मतदारसंघामधील असलेला आमचा महानुभाव पंथाचा सर्व मतदार, त्याबरोबर वारकरी संप्रदायाचा पूर्ण असलेला मतदार हा अण्णांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे मोठ्या संख्येनं उभा राहील आणि ही सीट तर नक्कीच येईल, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दोन्ही पंथाची, दोन्ही संप्रदायाची मतं मोठ्या संख्येची आहेत, त्याचा नक्की फायदा भारतीय जनता पार्टीला होईल. याकरिता आपल्या सर्वांना श्रुत करण्याकरिता ही दोन्ही पंथाची आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या दोघांची पत्र आमच्या सोबत आहेत, ही अण्णांसाठी दिलेली आहेत की अण्णांना हा जाहीर पाठिंबा या दोन्ही पंथांनी या ठिकाणी प्रकट केला. याकरिता नाशिक जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष असतील, मानव पंथाचे असतील, किंबहुना वारकरी संप्रदायाचे असतील, ही सर्व विशेष मान्यवर मंडळी या ठिकाणी संत मंडळी आज या पत्रकार परिषदेकरिता उपस्थित आहेत. आणि
नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय दिनकर अण्णा पाटील यांचं खूप मोठ्या प्रमाणात कार्य आहे, काम आहे आणि धर्माला लागून धर्माच्या अनुषंगाने जे जे गरजेचं आहे, जिथं जिथं उभं राहण्याची, सेवा देण्याची गरज पडली त्या त्यावेळेस या दोन्ही संप्रदायांनी माननीय दिनकर अण्णा पाठीमागे उभे राहून आणि त्यांच्याकडून सेवा करून घेतलेली आहे आणि ते सतत या धर्माच्या अनुषंगाने धार्मिक सेवेमध्ये सतत अविरत त्यांचं सातत्यपूर्ण सेवा चालू आहे. या दोन्ही संप्रदायाच्या वतीनं नाशिक लोकसभा मतदारसंघामधून माननीय दिनकर अण्णा पाटील यांना संपूर्ण पाठिंबा आहे आणि भारतीय जनता पार्टीने याचा जरूर विचार करावा. ही दोन्ही संप्रदाय नुसते महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून सर्व भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महानुभाव संप्रदायाचे अनुयायी दीड ते पावणे दोन लाखाच्या वरती आहे. त्याचप्रमाणे वा वारकरी संप्रदायाचा जे अनुयायी ते दोन लाखाच्या वरती आहे.
नरेंद्रभाई मोदी माननीय पंतप्रधान हे सुद्धा राजकारण आणि धर्म सत्ता या दोन्ही बरोबर घेऊन चालताय. आणि म्हणून महात्मा गांधींनी सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या दिवशी राजकारणाचं आध्यात्मिकरण होईल त्या दिवशी रामराज्याची कल्पना अस्तित्वात येईल. आणि मला वाटतं आम्ही ही कल्पना दिनकर अण्णामध्ये बघितली आहे. आज नुसत्या त्यांच्या मतदारसंघाच्या कक्षेमध्ये त्यांचं कार्य नाही, धार्मिक कार्य, आणि नुसतं धर्माकरताच कार्य नाही आहे. कोरोनामध्ये केलेलं आम्ही स्वतः बघितलेलं त्यांचं कार्य की हजारो लाखो कुटुंबांना त्यांनी केलेली मदत, अन्नधान्याची असेल, पैशाची असेल का रुग्णसेवेची काही असेल मदत, ती सर्व मदत केली. आजही ते करतात. आणि चुकीच्या माणसांना अण्णाकडे थारा नाही, बरोबर असेल त्या व्यक्तीच्या पाठीमागं उभं राहणं हे अण्णांचं स्वभाव आहे. आम्ही बघितलेले अण्णा जर या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना जर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जर उमेदवारी मिळाली, त्याचा फायदा नुसता नाशिक लोकसभा मतदारसंघाला न होता शेजारच्या मतदारसंघाला तर होईलच होईल, पण महाराष्ट्राला सुद्धा नाशिक पॅटर्न झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि खरोखर उमेदवाऱ्या झाल्या, अनेक अनेक खरोखर त्या पदावर गेले. पण आमचा वारकऱ्यांचा, मानभाव पंथांचा, दीनपतितांचा सन्मान करणारा हा असा लाडका नेता या नाशिक नगरीमध्ये दिनकर धर्माजी पाटील हे नाव एक आणि खरोखर सगळ्यांसाठी दहशत आहे. दहशत आहे ती प्रेमाची आहे. आणि म्हणून आम्ही अखिल भारतीय वारकरी मंडळ आणि अखिल भारतीय मानभाव पंथ ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली आणि त्याचं कारण एवढंच आहे की विनंती आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी यांना आणि आपल्या राज्याचे ज्येष्ठ देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की खरोखर दिनकर धर्माजी पाटील यांचा विचार, जे अण्णांचा विचार येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदारसंघात, नाशिक लोकसभा मतदारसंघात त्यांचा विचार व्हावा नाही, विचार करावाच. आणि आमच्या सगळ्या संप्रदायाच्या वतीनं अशी विनंती आणि प्रार्थना करतो की दिनकर धर्माजी पाटील यांनाच आणि उमेदवारी देऊन बहुसंख्य मतदाना मतानं ते निवडून येतीलच.
याप्रसंगी हरिभक्त पारायण अतुल महाराज आदमाने, निवृत्ती महाराज रायते, बाळासाहेब महाराज शिरसाट, निवृत्ती महाराज चव्हाण, संजय महाराज शिंदे, जनार्दन महाराज काकडे, कैलास महाराज घुगे, गोकुळ महाराज तपकिरे, गजानन महाराज राठोड, शांताराम महाराज खांदवे, सुनील महाराज निघोट, सजन महाराज फड, महंत सुभाष महाराज, महंत कृष्णराज बाबा मराठे, महंत साईबाबा महाराज लोणारकर, महंत वाघेराम बाबा पातुरकर, महंत भाईदेव बाबा आदींसह दोन्ही पंथाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. Rajesh More, news today, Satpur.